शहरातील श्री क्षेत्रफळ मंदिर परिसरात असणाऱ्या स्वयंभू शंकराच्या मंदिरामध्ये देखील भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मंदिर प्रशासनाने महाशिवरात्री निमित्त दर्शनाला आलेल्या भाविकांसाठी दर्शनाची सोय केली होती.
स्वयंभू श्री क्षेत्रपाल देवस्थान, खेडमधील जागृत देवस्थान. आज या ठिकाणी महाशिवरात्र उत्सव खूप उत्साहात साजरा होत आहे. आज या या ठिकाणी खूप वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. सकाळी अभिषेक, दुपारी भजन, संध्याकाळी या ठिकाणी हरिपाठाचा कार्यक्रम झालेला आहे आणि 10 वाजता या ठिकाणी त्रिमूर्ती नमन नाट्य मंडळ यांचं भारूड या ठिकाणी भारुडाचं आयोजन केलेलं आहे. तसंच या मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे महाशिवरात्री झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी श्री सत्यनारायणाची महापूजा व महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो. या ठिकाणी मी खेड शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की श्री स्वयंभू देवस्थान क्षेत्रपाल मंदिर या ठिकाणी श्री सत्यनारायणाची महापूजा या ठिकाणी उद्या आयोजित केलेली आहे. तरी महाप्रसाद संध्याकाळी 7 ते 10 या वेळेत होणार आहे.
नमस्कार, मी संदीप शंकर चव्हाण, क्षेत्रफळ ग्रामस्थ नगरमधील एक रहिवासी. या ठिकाणी स्वयंभू श्री क्षेत्रपाळ दैवत आणि त्याचा महाशिवरात्र उत्सव या ठिकाणी आम्ही जवळजवळ 25 वर्ष या ठिकाणी महाशिवरात्र उत्सव साजरा करतो आणि त्या अनुषंगाने दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची महापूजा आणि महाप्रसाद या ठिकाणी आम्ही आयोजित करत असतो. हे तर महाशिवरात्र उत्सव नव्हे तर या ठिकाणी शिमगा उत्सव, नवरात्र उत्सव अशा वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव आणि त्याच जोडीला सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही मंडळाच्या वतीने श्री क्षेत्रफळ स्वयंभू क्षेत्रपाळच्या सामर्थ्याने आम्ही या ठिकाणी आयोजित करतो आणि जे जे कार्यक्रम उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवतो त्या आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उत्तम प्रकारे प्रतिसाद मिळून हा कार्यक्रम निर्विघ्नपणे त्याच्या कृपेमुळे आज या ठिकाणी कार्यक्रम पार पडत आहेत.